महाराष्ट्र पुन्हा एकदा जातीयवादी शक्तीला उद्ध्वस्त करेल. यांना मत देणे म्हणजे मोदींचे विकास काम थांबवणे, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. मोदींच्या पुढच्या 5 वर्षाचे विकास काम थांबवायचं नसेल तर यांना मत देणं म्हणजे मोदींचं विकास काम थांबवणं. हे जर उद्या निवडून आले तर मोदींची विकास कामे थांबतील. हे जर निवडून आले तर 5 वर्ष मोदीजींच्या सरकारचा फायदा महाराष्ट्राला होऊ देणार नाहीत आणि म्हणून महाराष्ट्राला मोदीजींच्या सरकारचा फायदा करण्याकरिता, मोदी सरकारच्या विकास कामाकरिता महाराष्ट्र मोदींच्या मागे उभा राहील. महाराष्ट्र पुन्हा एकदा जातीयवादी शक्तीला उद्ध्वस्त करेल असं मला वाटतंय, असे भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाविकास आघाडीबाबत मत नोंदवत त्यांच्यावर टीका केली आहे. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड येथे कोकण पदवीधर मतदारसंघातील निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ ते भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी वार्तालाप करताना ते बोलत होते. महाविकास आघाडीने मागासवर्गीय जनतेला सांगितलं की मोदी आले तर संविधान बदलतील. आता मतदान झाल्यानंतर हे मागासवर्गीय समाजाला कन्फ्यूज निर्माण झालं, आता लोकांना पश्चाताप होतोय. मोदींना मत न दिल्यामुळे काय नुकसान होणार आहे? मोदी हे कधी संविधान बदलणारे नव्हते. मोदी यांनी एनडीएचे नेते म्हणून संविधान हातात घेऊन पुन्हा काम सुरू केलंय. जे जनतेच्या मनात कन्फ्युजन निर्माण केलं, आमच्या उमेदवाराच्या विरोधात षडयंत्र केलं, जातपात धर्माच्या आधारावर मतं मागितली, जाती जातींमध्ये तेढ लावण्याचा प्रयत्न केला, मोदी हे आदिवासी समाजाचे हक्क काढतील असं कन्फ्यूज केलं. आता जनतेला समजलंय. आता हे कितीही फिरले, महाराष्ट्राची जनता या गैरसमजातून बाहेर निघाली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातील निरंजन डावखरे यांना पालघर जिल्ह्यातून मोठं यश मिळेल असं त्यांनी बोलताना सांगितलंय.
विकास आघाडीने मागासवर्गीय जनतेला सांगितलं की मोदीजी आले तर संविधान बदलतील. आत्ता मतदान झाल्यानंतर मागासवर्गीय समाजाला जे कन्फ्युजन निर्माण झालं, आत्ता लोकांना पश्चाताप होतो आहे की माननीय मोदीजीला मत न दिल्यामुळं काय नुकसान होणार आहे. मोदीजी कधीही संविधान बदलणार नव्हते. मोदीजींनी संविधान हातात घेऊन एनडीएचे नेते म्हणून पुन्हा काम सुरू केलं आहे आणि जे कन्फ्युजन जनतेच्या मनात तयार केलं, जे आमच्या विरुद्ध एक षडयंत्र तयार केलं, आमच्या निवडणूक उमेदवाराच्या विरुद्ध षडयंत्र केलं, जात पात धर्माच्या आधारावर मतं मागितले आणि जाती जातीमध्ये तेढ लावण्याचा प्रयत्न केला. आदिवासी समाजाला सांगितलं की आदिवासीचे आम्ही हक्क काढून टाकू, म्हणजे मोदीजी आदिवासीचे हक्क काढणार असं जे कन्फ्यूज केलं, मला वाटतं आता जनतेला हे समजलेलं आहे हे किती फिरले तरी आता महाराष्ट्राची जनता ही कन्फ्युजनच्या बाहेर निघाली आहे. जनता कन्व्हिन्स होईल आणि मोदीजींच्या पुढच्या 5 वर्षाचे विकास कामं जर थांबवायचे नसेल, यांना मत देणं म्हणजे मोदीजींचे विकास काम थांबवणे. उद्या जर हे निवडून आले तर विकास काम थांबतील, हे निवडून आले तर 5 वर्षाच्या मोदींच्या सरकारचा फायदा महाराष्ट्राला होऊ देणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्राला मोदी सरकारचा फायदा करण्याकरता, मोदी सरकारच्या विकास कामाकरता महाराष्ट्र मोदींच्या मागे उभा राहील. महाराष्ट्र पुन्हा एकदा ह्या जातीवादी शक्तीला उद्ध्वस्त करेल असं मला वाटतं. युवा तडफदार लोकप्रिय नेते निरंजन डावखरे यांना पदवीधर विधान परिषदच्या निवडणुकीमध्ये पालघर जिल्ह्यातनं मोठं यश मिळणार आहे. या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष भरत राऊतजी आणि आमची टीम, आमचे खासदार हेमंत सवराजी असतील, माननीय रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वामध्ये ही टीम काम करत आहे. मला विश्वास आहे की प्रचंड मोठं यश पालघर जिल्ह्यातनं मिळेल. आमच्या टीमने आज संपूर्ण नियोजन केलं आहे आणि पुन्हा एकदा 51%च्या वर मतं घेऊन निरंजन डावखरे या मतदारसंघातून निवडून येतील. मोदीजींच्या विकसित भारताचा संकल्पाकरता निरंजन डावखरे यांची निवडणूक महत्त्वाची आहे आणि मोदीजींनी जो संकल्प केला आहे महाराष्ट्राच्या विकासाचा आणि देशाच्या विकासाचा, इकडे हेमंत सवरा असतील, आमचे निरंजन डावखरे असतील, हे सर्व हा जो विकास आहे मोदींच्या पुढच्या 5 वर्षाची विकासाची कामं आहे ते पालघर जिल्ह्याच्या आदिवासी समाजापर्यंत, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतील असा मला विश्वास आहे आणि 100% निवडणूक चांगल्या मताने आम्ही जिंकू.